नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आता नंदिनी जीवाची माफी मागते. नंदिनी म्हणते की तुम्हाला तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा होता, पण माझ्यामुळे तुम्हाला दुसऱ्या ऑफिसमध्ये जाऊन काम करावं लागतंय. खरंच मला खूप वाईट वाटतंय, तुम्ही मला माफ करू शकता का? त्यावर आता जीवा म्हणतो की नवरा बायकोच्या नात्यामध्ये स्वप्नांमध्ये जर कुणाचं स्वप्न निवडायचं असेल तर मी नेहमीच तुझं स्वप्न निवडणार आहे. तुला माफी मागायची काही गरज नाहीये, या सगळ्यामध्ये चूकही माझीच होती. तर आता जीवा अतिशय समजूतदारपणे ती सिच्युएशन हँडल करून नंदिनीला म्हणतो की तू कसली काळजी करू नको, हा जीवा पुन्हा त्याच साम्राज्य त्याचं साम्राज्य उभं करणार. त्यानंतर जीवा आता नंदिनीला म्हणतो की अगं मला लेट होतोय, मी जाऊ का ऑफिसला? त्यावर नंदिनी म्हणते की जाऊ नाही तर येऊ म्हणायचं. खरं तर जीवा आता नंदिनीच्या नात्यामध्ये खूप समजूतदारपणा आलेला असतो. जीवाप्रमाणे आता नंदिनी त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करत असते. तर पण मात्र तीन महिने होऊन गेलेले असतात आणि लवकरच त्यांना काउन्सिलरकडे जायचं असतं. आता निर्णय काय असेल या दोघांचा काय माहिती, कारण की आता काउन्सिलरकडे जायचं म्हणजे डिवोर्सचं सगळं काही बोलणं असेल, त्यामुळे हे दोघं डिवोर्स घेतील का हे पाहणं रंजक असणार आहे.